नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक कारळाची किंवा खुरसणीची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. चटणी करण्यासाठी एक वाटी किंवा एक कप खुरसणी किंवा कारळे स्वच्छ निवडून घ्यायचे. निवडलेले कारळे कढईत खमंग खरपूस भाजून घ्यायचे. मंडळी, कारळ्यातील व्हिटॅमिन सी आणि इतर पोषक तत्वामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. कारळाच्या सेवनाने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. याचा फायदा मधुमेही रुग्णांना होऊ शकतो. तसेच कारळातील फायबरमुळे पचनक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. तसेच कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. कारळाच्या नियमित सेवनाने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. मंडळी, आता हे भाजलेले कारळे एका ताटात काढून ठेवायचे. मंडळी, यातील काही भाग बाटलीत भरून ठेवला आहे. यातील एक चमचा कारळे रोज सकाळी खाल्ल्यास बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल, हार्टचे प्रॉब्लेम दूर होतात. आता कढईत अर्धी वाटी फुटाणे हलकेसे भाजून घ्यायचे. फुटाणे आधीच भाजलेले असल्यामुळे त्याचा दमटपणा जाण्यासाठी शेकून घ्यायचे. थोडीशी चिंच घालून परतून घ्यायचे. चिंच ही भूक वाढवण्यासाठी आणि पचनासाठी अतिशय पौष्टिक आहे. भाजलेले मिश्रण ताटात काढून थंड करून घ्यायचे. आता मिक्सर जारमध्ये भाजलेले कारळे, भाजलेले फुटाणे, चिंच घालायची. 8 ते 10 लसूण पाकळ्या घालायच्या. लसणाच्या सेवनाने रक्त पातळ राहण्यास मदत होते. 1 चमचा जिरे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गूळ पावडर घालायची. आता हे मिश्रण मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे. मंडळी, रोजच्या जेवणात भाजीत कारळाचे कूट घालून असो किंवा कारळाची चटणी असो, याच्या नियमित सेवनाने रक्तशुद्धी होऊन चेहऱ्यावरील सुरकुत्या जाण्यास मदत होते. तसेच चेहऱ्यावर तकतकी येते. अशी बहुगुणी पौष्टिक चटणी तयार आहे. मंडळी, तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.